मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांचा, फडणवीसांचा गंभीर आरोप. तर ठाकरेंनी मंडल आयोगाला विरोध केल्यानंच भुजबळांनी शिवसेना सोडली, फडणवीसांचा दावा. धनगरांना भडकावून मराठ्यांविरोधात उभं करण्याचा भुजबळांचा डाव, मनोज जरांगेंचा आरोप. तर वर्ध्यात आज भुजबळांचा महाएल्गार, भुजबळांनी मराठ्यांविरोधात बोलू नये, जरांगेंचा इशारा. अदानींना दिलेल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाविरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक, कंत्राट रद्द करण्यासाठी मोर्चा, भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची मात्र टीका. शरद पवारांची नवी मुंबईतील कळंबोलीमध्ये जाहीर सभा, स्वाभिमान सभेतून कार्यकर्त्यांना करणार संबोधित. जयंत पाटील, शशिकांत शिंदे, अमोल कोल्हे, रोहिणी खडसे राहणार उपस्थित. इथेनॉल निर्मितीवरील बंदी केंद्राकडून शिथिल, सतरा लाख टनापर्यंत साखरेचा इथेनॉल निर्मितीसाठी वापर करण्यास मुभा. ऊसाचा रस आणि बी श्रेणीतील मॉलेसिसपासून इथेनॉल निर्मितीस केंद्राची परवानगी. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराला आजपासून सुरुवात. त्र्याहत्तर कोटींच्या विकास आराखड्यापैकी सव्वीस कोटींचं काम सुरू. पुरातन शैलीचा विचार करून विकास होणार.